हे पहा शेतकरी मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्ममध्ये या दोन म्हशी दिलेल्या आहेत. हे पहा म्हैस. यातमध्ये एक आहे. मग तीन दिल्या. या दोन यात, आणखीन दोन बाकी आहेत. इकडच्या गाडीमध्ये दोन भरल्यात. इथे शेतकरी बांधव बसलेले आहेत. मला लाव ना.
आणि आता समोर दूध काढून दिलं जाते म्हशीचं, खाली करून दिली जाते. चर्मन साहेब, याच्यात किती दुधाची बोली दिली आपण?
14 लिटर.
14 लिटरची बोली दिली.
आणि पण पारडी तिच्या.
खाली पण पारडी बघू शकतो मित्रांनो.
काय भाऊ, थोडंच काढ रे दादा. बच्च्याला पाजलं का? बच्च्याला पाजलं का?
हा, बच्चा पाच अजून 5 वर्षी.
ही पण व्यालेली आहे.
मागची सर आली पलीकडे.
आता खाली झाली बघू शकता ताजी.
होय. एक 10 मिनिटं झाली, हिला पण पारडी झाली.
आणि हिला पण पारडी झाली. पारडी झाली. 1.27च्या भावाने या चार म्हशी आणि ती 1.15च्या भावाने दिली.
हा, एक 15च्या भाव अब तिथं हे पाठ या का.
बाजार थोडा तेजीच दूध काढायचं चालू आहे. तेजीच होता थोडा बाजार आज.
आज बाजार थोडा तेजीत आणि बाहेरचं दुसऱ्या राज्यातलं गिराईक ज्यादा पण होतात.
हा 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 हा
हैदराबाद, कर्नाटक, कोल्हापूर, नाशिक, बाहेरचं गिराईक खूप होते आज बाजारात.
त्याच्यामुळे आज तो
आणि काय होतं, आज हरियाणाला जरी गेले तर तिथं सुद्धा आज खूप फिरावं लागतं आणि खूप माल महाग घ्यावा लागतो.
हा
आणि घोडेगावच्या बाजारात क्वालिटीचा माल आहे,
हो, सेम त्याच क्वालिटीचा माल आपल्याला इथे भेटतो.
त्याच्यामुळे आणि माल खात्रीचा मिळतो घोडेगावच्या बाजारात.
खात्रीशीर माल आहे. तर चर्मन साहेब, कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
8208702048. आणि या व्यतिरिक्त आपल्या गोठं चेअरमन डेअरी फार्मर मध्ये पण माल अवेलेबल असतो.
भाकड म्हशी
आम्ही असतात ना, बाकड असतात, 2-2 वर्षाच्या पारड्या पण असतात, ताज्या म्हशी.
आणि ताज्या म्हशी पण असतात. चालतंय, धन्यवाद साहेब.
एक 50, एक 60 आले, हे 10.
पैसे आणू. व्यापारी माणूस.